महाराष्ट्र आपल्याला वाचवायचा असेल तर सात तारखेला कसल्याही परिस्थितीत वेळात वेळ काढून आपल्यासाठी, आपल्या मराठी बांधवांसाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, मराठी भाषेसाठी आझाद मैदानात तुम्हाला यावंच लागेल, यावंच लागेल. सर्व मराठा बांधवांना मी विनंती करतोय की आज आप आजभर आपण मराठा समाजासाठी भांडत होतो, एखाद्या जातीसाठी भांडत होतो, आज आपण आपल्या मातीसाठी भांडूया. कारण आज आपली परिस्थिती बघितली तर मुंबई किंवा महाराष्ट्र बघितला तर मुंबई ही महारा मराठी माणसाची आहे की नाही कळतच नाही. कारण जिथे बघावं तिथे परप्रांतीयांचे लोंढेच्या लोंढे आपल्याला दिसत आहेत. आपला मराठी माणूस आहे कुठे हा प्रश्न आपल्याला पडला आहे. त्यासाठी आपल्याला आपण आपले जे समूह आहेत, सात तारखेला एक कार्यक्रम ठरवलेला आहे सात आठ मैदानावर. तिथे मी सर्व मराठी बांधवांना विनंती करीन, जर आपण महाराष्ट्र आपल्याला वाचवायचा असेल तर सात तारखेला कसल्याही परिस्थितीत वेळात वेळ काढून आपल्यासाठी, आपल्या मराठी बांधवांसाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, मराठी भाषेसाठी आझाद मैदानात तुम्हाला यावंच लागेल, यावंच लागेल.
का मुकाट सारे बघतो, हसून उघडे डोळे, का मुकाट सारे बघतो.